नमस्ते रसिक हो. आपल्या घरातील, शाळेतील लहान मुलांच्या शब्दसमृद्धीसाठी, शब्दसंपत्तीसाठी, मनोरंजनासाठी, जिज्ञासुवृत्ती जागृत करण्यासाठी मी त्यांच्यासाठी काही ज्ञानरंजक कोडी घेऊन आलेली आहे. तेव्हा हा सुंदर व्हिडिओ आपण सर्वांनी घरातील मुलांना, शाळेतील विद्यार्थ्यांना नक्की दाखवा. हं. कोडे क्रमांक एक. घोडा नाही पण पाठीवर घेते, घोडा नाही पण पाठीवर घेते, चार पाय नाहीत पण धावत राहते, चार पाय नाहीत पण धावत राहते. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे सायकल. कोडे क्रमांक दोन. हात नाहीत पण छान छान लिहितो, हात नाहीत पण छान छान लिहितो, मोत्यासारखे अक्षर वहीवर काढतो, मोत्यासारखे अक्षर वहीवर काढतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे पेन. कोडे क्रमांक तीन. सगळ्या भाकरी गुट्टम करतो, सगळ्या भाकरी गट्टम करतो, करायला मात्र मागे सरतो, करायला मात्र मागे सरतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे पोळ्यांचा डबा. कोडे क्रमांक चार. एवढंसं काम करतो पण मोठ्याने ओरडत राहतो, एवढंसं काम करतो पण मोठ्याने ओरडत राहतो, धरायला गेलो तर हाताला चटका देतो, धरायला गेलो तर हाताला चटका देतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कुकर. कोडे क्रमांक पाच. रोज सकाळी दोघं आदळआपट करतात, रोज सकाळी दोघं आदळआपट करतात, आम्हाला मात्र जेवायला देतात, आम्हाला मात्र जेवायला देतात. ओळखा पाहू कोण?
उत्तर आहे पोळपाट लाटणे. कोडे क्रमांक सहा. रोज रोज दात घासतो, रोज रोज दात घासतो, तरीही दातात मळच असतो, तरीही दातात मळच असतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कपड्यांचा ब्रश. कोडे क्रमांक सात. बाहेर असला की सुकून बसतो, बाहेर असला की सुकून बसतो, घरात आला की हिरवी शेंडी राखतो, घरात आला की हिरवी शेंडी राखतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कांदा. कोडे क्रमांक आठ. आपले खरे देव आहेत पण देवळात नाही, घरात राहतात. आपले खरे देव आहेत पण देवळात नाही, घरात राहतात आणि आपल्याला जेवण देतात, आपली काळजीही घेतात. आणि आपल्याला जेवण देतात, आपली काळजीही घेतात. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे आई बाबा. कोडे क्रमांक नऊ. चार पायांवर ऐटीत उभी राहते, चार पायांवर ऐटीत उभी राहते, कधी कधी ती मलाही मांडीवर घेते, कधी कधी ती मलाही मांडीवर घेते. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे खुर्ची. कोडे क्रमांक दहा. तो रात्रभर मला त्याच्या कुशीत घेतो, तो रात्रभर मला त्याच्या कुशीत घेतो, तरीही रात्रभर मी त्याला लाथाच देतो, तरीही रात्रभर मी त्याला लाथाच देतो. ओळखा पाहू कोण?
उत्तर आहे आपला बेड. बालमित्रांनो, तुमची जिज्ञासा शिगेला पोहोचवणारी ही रंजक कोडी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करून ही कोडी सोडवा आणि प्रिय प्राणवायू चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.